बा क्वाक वाढव जरा, गड्याला लावलंय बघा क्वाक वाढवाय जरा आता. बाबा वला गार रान झालं दोन तासात नुसता भुईमुग वला गार झालाय. तरी अजून प्रेशर देऊन बघा खाली कसं पाणी पिंकलर सारखं आहे बघा ड्रीप ही जाम नसतं. एक दोन तासात सगळं पट्टा पट्टा वला गार झाला बघा. इथं जरा पाणी इकडे चढायला काही मारते, त्याला म्हणलं क्वाक जरा वाढव म्हणून मी ना अण्णा बघा इकडे थांबलो या कसं कसं पडतंय बघायसाठी. अण्णा सकाळ इथं इथं जायचं बघा. आता ह्या लाईनीला एक पाणी कमी पडतंय, कशामुळे पडतंय काय कळणं झालं या.
वरची लाईन शेवटची चढावर आहे, चढावर आहे ते.
आ काय म्हणला? होय
तीच लाईन तशी घेतली असती तिकडं तर पाणी वाढलं.
जरा प्रेशर वाढवून बघूया. हा
हम्म.
प्रेशर वाढवून बघू म्हणजे कसं कसं होतं या. वायसा प्रेशर वाढवला का आपल्याला पण अंदाज येतोय कसं नेमकं पडतंय काय येतंय. तरी भरपूर बरं झालं बघा, दोन तासात एवढं तुकडं भिजायला दिवस लागतंय.
वाढते पाणी लगेच.
हा
खाली पाणी वाढलं की इकडं वाढायचं चालू होतं. खाली पाणी जात होतं तो तो वाढलं नाही इथं, हे पाहिजे वाढलं
हा वाढ आता हे सगळं वाढ झालं या. आता खालनं कॉक फिरवला त्याचा फोन येईल, त्याला ह्या मोबाईलवरून आपण फोन करू. थोडा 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 आम्हाला वाढवायला सांगू म्हणजे आपल्याला बी नक्की कळेल कशी सिस्टीम आहे काय. बरोबर आहे ना? दुपारचं जेवण बिवण
झालं.
कधी झालं?
बारा वाजता
आणि सकाळचं
सकाळी काय खाल्लंच नव्हतं, पायपाच ओढत बसलो इथं बाहेर.
सक सकाळचं पायपाच वडत बसलो होतो बघा आम्ही दोघं पिन. आता बसलो तुम्हाला धावतो बघा सकाळ इकडं सगळं चालू आहे. कालच्यान बघा आमचा हिराळा आहे, आज सक्सेस झालंय. हा बरं आता फोन करूया आपण. म्हणजे
एक वाजताच चालू केलंय मग दोन वाजता चालू केलं, एक तास झाले
दोन तासात तुम्हाला सांगतो भरपूर पाणी पडलंय. वाचला का नाही गाडीवर आहे अजून?
गाडी वाजता.
आला का बाबा? मोबाईल दे जा घे इकडं.
हो, चाललं चाललं पाणी दे का मग पेर.
थोडा क्वाक वाढवला पाहिजे अण्णा, हे आपल्याला लगेच जाणवतं इथं बरं का.
हम्म.
प्रेशर वाढला का समजायचं बघा इथं खालनं क्वाक वाढला.
हम्म. प्रेशर इथं वाढला की समजा.
पण रान एक एक लेवल जर असतं तर निभार पाणी हा हे झाला असता.
मग रान लेवल नाही तरी पण एवढं दिसतंय मग चेष्टा.
हा रान सगळं घसरटी घसरटीच आहे, असं डोंगरासारखं वर डोंगरून खाली घसरटी असली कंडिशन आहे. पण त्यातनं पण आपण नीट केलं या, वाडावाडी केली नाही पण आपले दगाड पाक येचले त्यातलं बारीक बारीक आहे ते पण आता असं सारखं टिपक्यानं भिजून भिजून भोगाच होणार अण्णा.
हम्म.
खरंच बरं का टिबक परवडतंय शेतीला, तुम्हाला सांगतो लय खर्च नाही. चार पाच हजार गेलं पर भिजायचा दार धरायचा ताप वाचला. दुसरी गोष्ट उत्पन्न पण ह्यात वाढतं या.
आणि तिथं दा दारा धरायची म्हणलं ह्यात कसं भिजवायचं होतं?
हम्म होय, वाढ निघलं असतं.
कुठं कुठं मोडच निघून गेलं असतं ना इथनं पाणी
अहो नळ्या जोडून सोडा लागली असते त्या हातात वर.
घसारटे त्यात चढ उतार आहे.
मग काय आपल्याला प्रेशर वाढला का लगेच कळतं या. थोडा नॉर्मल वाढव म्हणायचं त्याला.
वाढवाय चालू वाढवाय चालू आहे बघ आता.
आ नसेल अजून गेला हो.
गेलं वाढवाय चालू आहे. लगेच कळतं इथं पाणी कमी जास्त झालं.
नाही ते वाऱ्याने कळतं. बघू फोन लावूया आपण. गेलंय कळतंय.
त्यांच्यावर फोन नाही, फोन करायला नाही.
हॅलो,
वाढवलंय बघा.
गेला का?
आता सोला पैसे होते.
बोर पशी गेला हे.
हा, बर पैसे.
हां थोडा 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 वाढवायचा आणि थांबायचा जरा, मग पुन्हा अजून वाढव म्हणलं वाढवायचा हो.
होय.
नॉर्मल.
आणि थोडा वाढवून थांबतो की म्हणजे फुल प्रेशर येतंय.
हां नॉर्मल वाढव नसता.
ह्या चेंबर भिजलं काय
त्या दिवशी अण्णानं भिजवलं दोन चार सारं.
भिजवून काढावं लागतंय सगळं.
हां पाण्याला आलंय. गेला का नाही?
आता गेलं हिरी पैसे
वाढव की. वाढवला का?
वाढवला पाहिजे.
थांबा दोन मिनटं,
दोन दोन मिनटं थांब, लगेच प्रेशर लगेच पोचत नाही ना.
पाणी इथं लगेच पोचत नाही.
खालचा कॉक फुल आहे ना.
हम्म, फुल सोडलं.
वाढव थोडा भर.
वाढवलं की आता किती हिरीत थोडं पडतंय.
होय,
हम्म.
थोडंच आहे का?
थोडंच पडतंय का हिरीत?
नाही, हिरीत पडतंय की थोडस आपल्या मला एवढं.
होय हो, बोर एवढं पडतंय.
हम्म.
आता सग वाढलंय ना, शिकडाचीच लाईन येईल तेवढं वाढ ना काय बनणार.
वाढलंय पाणी, वाढलं. कडे गेलं महिना वाढत नाही पाणी, पाणी कमीच पडणार आहे तिथं.
होय,
वाल बंद असल्यावर तेवढं पडतंय तिथं. प्रेशर आहे एक.
अरे कडेच वाऱ्यानं दिसतंय मग राय मर काय होत पण.
बर बरं, वाढलंय वाढलंय सगळी समान वाढतंय. हातात तर खून कर कशांतर,
हा
खून कर बरोबर कशांतर बारीक कच पडत आता,
का?
म्हणजे पूर्ण लक्षात येत आहे रे.
तेवढा वाल वाढवावा लागतोय.
हा
आता वाढवला तिथं खून करा फक्त किती झालाय ते.
हा, जे जेवढं वाढवलंय का तिथं खून कर बरोबर.
परत हलवला तरी परत तिथंपर्यंत आपल्याला वर घेताना यावं करायचं. इकडं काय दाब देत नाही, आहे बरोबर. इथनं खाली आहे, आहे पाणी बरोबर पडायला. हे हे कडे गेलाय नाही, थोडं दिसून येत नाही.
हा इथं हा वाढला पैसे
वाढलाय.
वाढलाय, जाम मारतोय पण जाम मारतोय आता.
आता. हा त्या मारतय का?
कडाची ती एक लाईन सोडून सगळीकडं एकसारखं पडतंय.
आता उंच वाढला पण पहिला होता बा.
खालचा वाल थोडा कमी केल्यावर अजून बरोबर होते.
होय होय.
खालचा वाल जरा कमी करावा लागतो.
कि किती जाते अजून?
आपलं होत पाणी पडत नाही, शेवट पडते बघ. चालू केलं गेले चालू केले गेले होत पाणी येतं का?
हां होय, हां हां,
थोडं तेवढं येतंय.
तेवढं जातंय व्हय.
हम्म.
थोडं वाढव की अजून मग,
आता अजून वाढवलं बघ.
खून कर आता बरोबर तसं.
आलं का मापात?
होय होय.
त्या कडेला आता पडायला पुढं, कडेच्यात बी पडायला पुढं पाणी.
हां, आता कडस बिन पडायला लागले बघ जरा जरा.
हा
आता कडस बिन चांगलं पडायला लागले,
खालचा वाल कमी केल्यावर किती इकडे येतो जरा. खालचा वाल कमी.
आरती नाही, फुल कायम दोन इंची भरून पुढे जाऊन राहायला पाहिजे.
लगेच कमी करणार. हां
आणि जेवढा रिटर्न थोडा सोडलाय कमी जास्त जर लोड पडला तर अं, यात माघारी येते पाणी अजून.
हां, अजून थोडं वाढव बरं.
आता थोडं नॉर्मल वाढायला बघ.
आता बघ कडज कडई लाईन वाडा वाढायला लागलं या,
हा
कडई लाईन वाढायला लागलं बघ.
ती मधली गुंडाळी ती हातराची म्हणजे मग लोड पडत नाही ना यावर.
कुठले
ते मध्ये दुमडून ठेवलेली.
नाही हातरले ते.
तर.
हां, तिला जॉईनर टाकायचं खाली, काय नाही रे.